आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Solapur शहर हे उत्सवप्रिय शहर आहे आणि कालच जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांनी Solapur जिल्ह्यात देखील डीजे मुक्त मिरवणुका निघाव्यात यासाठी एक आदेश पारित केला आहे. या आदेशासंदर्भात सर आपल्याशी सविस्तर बोलणार आहेत. सर, या आदेशासंदर्भात आपण अधिक काय सांगाल?
जी, काल एक आदेश आम्ही काढला आहे. Solapur ग्रामीण माझे खाली येते, Solapur शहर सोडून बाकी पूर्ण जिल जिल्ह्याच्या जे कायदा सुव्यवस्था आहे ते मी आणि एस पी साहेब बघतो. आमचे सगळे जे तहसीलदार आणि प्रांत होते त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांना मी अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही जे वेगवेगळे गणेशोत्सवचे मंडळ आहेत त्यांच्यासोबत थोडं चर्चा करा की त्यांच्या काय भावना आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे. आणि मला वाटते की आमच्याकडे जे फीडबॅक आला तो असा आला की आता जर आदेश काढण्यात आला तर बरेच लोक त्यासाठी तयार होतील, कारण लोकांना पण कळलं आहे, लोकांना पण समजलं आहे की हा आरोग्याचा प्रश्न आहे, पहिला हा आरोग्याचा प्रश्न आहे. म्हणून त्यानंतर मी आणि एस पी साहेब आमची चर्चा झाली. मला वाटतं की दोन तीन तास आम्ही सोबत बसलो आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की हा निर्णय आम्हाला घ्यावे लागेल. आता जे वातावरण आहे, कारण सर्वांना कल्पना आहे की जवळपास बावीस ज्येष्ठ नागरिकचे बावीस संघटने एकसोबत आले होते, डॉक्टर्स सोबत आले होते, Solapur शहरच्याबद्दल मी सांगतो. तसेच बरेच जे न्यूजपेपर्स आहेत ते पण सोबत आले होते आणि सर्वांची एक मागणी होती की आता डॉल्बी मुक्त, डी जे मुक्त गणेशोत्सव आम्हाला साज साजरा करायचे. त्यानिमित्ताने हा निर निर्णय आम्ही घेतला आहे. यामध्ये लेझर शो आणि डॉल्बी डी जेवर आम्ही प्रतिबंध घातला आहे. पारंपरिक वाद्य वाजवून गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी नाही आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या बाधा नाही आहे. आणि लोकांचे आरोग्याचा प्रश्न दृष्टिकोन मनात ठेवून, लक्षात ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतला आहे.
सर, Solapur शहरात आणि जिल्ह्यामध्ये काही या आदेशासंदर्भात थोडासा संभ्रम असा आहे. हा आदेश फक्त गणेशोत्सव कालावधीमध्येच लागू आहे का? का इथून पुढे जे वर्षभर मिरवणुका निघणार आहेत त्या संदर्भात वेगळे आदेश निघतील?
बघा, आता आता जे हा आम्ही जे आदेश काढला आहे तो सत्तावीस ऑगस्टपासून सहा सप्टेंबरपर्यंतचे आहे, ते गणेशोत्सवसाठी आहे. पण प्रत्येक जे जयंती असतो, प्रत्येक जे उत्साह असतो, उत्सव असतो, त्यासाठी जे मंडळ असतात, जे त्यांचे अध्यक्ष सचिव असतात ते वेगवेगळे असतात. आता आंबेडकर जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, नवरात्रच्या पण येणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी या या हा जे आम्ही निर्णय घेतला आहे ते आम्ही सर्वांच्या सोबत चर्चा करूनच घेतला आहे. मी आणि पोलीस कमिशनर साहेब आम्ही एक बैठक घेतली होती पोलीस कमिशनर साहेबांच्या ऑफिसमध्ये. त्यामध्ये मला वाटते की पाचशे सहाशे लोक आले होते आणि दोघं बाजूचे लोक आले होते. जे वेगवेगळे मंडळ आहेत त्यांचे पण अध्यक्ष सचिव आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते पण आले होते आणि जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, डॉक्टर संघटना आहे ते पण आले होते. त्या ठिकाणी एक वातावरण वातावरण आम्हाला असा पाहायला मिळाला की नव्वद टक्के लोक डी जे डॉल्बी आणि लेझर शो बंद करण्याच्या फेवरमध्ये आहेत, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आता जे पुढच्या जे पण उत्सव येईल त्यामध्ये पुन्हा आम्हाला एक वेळी सर्व जे मंडळ आहेत त्यांच्यासोबत बसावे लागेल, त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल आणि पुन्हा आम्ही पुढे जाऊ. पण एक बाबीमध्ये कुठल्याही प्रकारचे दुमत नाही आहे की कुठल्याही जयंती असो, कुठल्याही उत्सव असो, त्यामध्ये डॉल्बी आणि डी जेमुळे लोकांच्या आरोग्यावर खूप एक वाईट प्रभाव पडते, कुठल्याही उत्सव असो, कुठल्या कुठल्याही मिरवणूक असो. म्हणून कंडिशन सेम आहे. ज्या कारणामुळे आम्ही ही निर्णय घेतली आहे तो कारण प्रत्येक मिरवणूक प्र प्रत्येक जयंतीमध्ये सेम असेल, एकसारखा असेल, तो आहे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न. तो हे लक्षात ठेवून आणि बाकीचे सर सगळे जे जयंती आहेत आणि जे उत्सव आहेत त्यांचे मंडळ मंडलचे अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारीचे सोबत चर्चा करूनच आम्ही पुढे जाणार. शेवटची हा लोकशाही आहे, त्याप्रमाणेच आम्ही काम केलं आहे यावेळी पण आणि पुढे पण आम्ही तसंच करणार.
अत्यंत चांगला आणि धाडसी निर्णय आपण घेतलाय, त्याबद्दल आपलं अभिनंदन.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.